शुभ सकाळ. तर स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता झाली सकाळची सुरुवात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे रविवार, तर मुलांना सुट्टी आहे. तर मी करते भोपळ्याच्या दशम्या. त्याच्यासाठी मी भोपळा किसून घेतला आहे. काही भोपळ्याची भाजी पण करते. आता मी लसूण, मिरच्या ते सगळं वाटून घेते त्याच्यासाठी आणि भोपळ्याच्या दशम्या करते सगळ्यांना नाश्त्याला सकाळी सकाळी. तर इथं मी भोपळा साळून घेतला आणि तो किसून घेते. आणि रोज रोज पण भाजी पोळी खाऊन पण कंटाळा येतो. आणि सकाळी अवधूचा डब्बा आणि ते सगळं सर दाटी राहते, त्याच्यामुळं मग कधी कधी नाश्ता करायला वेळ भेटत नाही, डायरेक्ट स्वयंपाक करून घेते. तर आता म्हटलं चला आज दशम्याच करू, सगळेजण मस्त गरम गरम खातील पण आणि पोरांना पण आवडतं. तर तिकडे अवधूत आणि एक आजी काही मला बोलत होते माझ्यासोबत, मी त्यांच्यासोबत बोलत होते. आजीला म्हटलं लसणाच्या कांड्या आणा, त्यांनी मला लसणाच्या कांड्या आणून दिल्या. आणि मस्त लसूण, हिरवी मिरची आता वाटून घेऊन आणि मग लगेचच भोपळ्याच्या दशम्या मी करून घेते. इथं भोपळ्याच्या दशम्यांसाठी मी भोपळा किसून हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर सगळं वाटलं आणि त्याच्यामध्ये डाळीचं पीठ, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ टाकलं आणि इथं केली थोडी भोपळ्याची पातळ भाजी. तर आता आणि आमच्या आजीबाई आता लोणचं काढू राहिल्या बरण्यांमध्ये. तर त्यांनी या छोट्या बरण्यांमध्ये लोणचं काढलं आणि आम्ही देवापाशीच लोणच्याची बरणी ठेवत असतो, जेणेकरून मग कोणाचा हात वगैरे लागत नाही. आणि ते हलवलं नव्हतं एवढ्यामध्ये ना, मग आज हलवून देऊ राहिल्या त्या. रापल्यावर चांगलं लागत ते. नवीन नवीन थोडंसं असं वाटलं लोणचं कसं आहे कसं नाही. मोठी उलत नाही देऊ का नाही तर ती पुरत नाही ना. खरकटी.
अशी उलटी हलवू का?
हा, उलटी करून लागला तशी चालेल, काही नाही, फक्त लंबी पाहिजे, पुरत नाही ना. आ ये बाई कशाला. आणि याच्यामध्ये ना पाणी टाकायचं नाही जास्त, म्हणजे पाणी शक्यतो टाकायचंच नाही, कारण भोपळ्याचंच पाणी होऊन जातं ना. बघू शकता भोपळा पाणी सोडतो, त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. फक्त असं मळून मळून घ्यायचं आणि मग दशम्या थापायच्या. मी जास्त करून भाजी शिजूनच दशम्या करते आणि पोळीसारखं पुरणासारखं भरते, पण आज दोन्ही तिन्ही पिठं एकत्र केले आणि मग ते कालवले. तर इथं माझं भोपळ्याच्या दशम्यांचं पीठ मळून रेडी आहे. आता मी लगेचच दशम्या करायला घेते. तर इथं मी पीठ मळून घेतलं आणि आता मी दशम्या करण्यासाठी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली, साखरेची जी असते ती घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी लावून थापायच्या. पाणी लावून थापते आता आणि म्हणजे मग व्यवस्थित थापता येत्या आणि हाताला पण चिटकत नाही पाणी जर लावलं तर, कारण मी तेल लावतच नाही. तेल फक्त आपण जेव्हा भाजतो दशमी तेव्हा तेल लावायचं तव्याला आणि थोडंसं वरतून टाकायचं. पण दशमी करताना मस्त ती पाण्यानेच थापत चालायची, जेणेकरून मग दशमी पण व्यवस्थित. आणि इथं तवा मस्त तापलेला आहे आणि हा तवा खास मी फक्त पोळ्यांसाठी आणि धपाटे असे काही पराठे, परत आपले जे भगरीचे उपवासाचे थालीपीठ ते करण्यासाठी हा तवा घेतला आहे. तर मस्त आता ही दशमी आली आणि मी काय खूप मोठ्या दशम्या नाही केल्या, छोट्या छोट्या दशम्या करते, छोट्या पट.
तर चला आता इथं दशम्या पटपट मी करून घेते आणि आमच्या अक्कांना खूप आवडती, तर आता देवाला नैवेद्यासाठी काढून ठेवली बाजूला साईडला. आणि आता आमच्या अक्कांना आवाज देते आणि त्यांना गरम गरम दशमी खायला देते. त्यांना इडली, दशमी, थालीपीठ असं गरम गरम लय आवडतं, त्याच्यामुळे मी पहिले त्यांना आवाज देत राहते. हे देवासाठी काढून ठेवलं. चांगली झाली का हो दशमी?
मस्त झाली.
हां, चांगली ना? मी पण खाते गरम गरम. आमच्या अक्काच्या हातच्या गरम गरम भाकरी मस्त. आणि ना आपली भाकर अशी येतच नाही, एकदम भारी पापडा येतो मस्त. आणि अशी मस्त भाकर केली, आईच्या हाताची चवच वेगळी राहते. गोड गोड बोलून ऐकून मस्त भाकरी करून घेतली आहे मी. बघा मस्त भाकरी चालली आहे बाजरीच्या. त्यांना चुल्यावर करायला लय आवडते, पण आता आमच्याकडं चूल नाही आहे. घेऊ मागं पुढं कधीतरी जागा करू चुल्यासाठी आपण. जाऊ का मी कपडे धुवून टाकते. तर घरातलं सगळं आवरून आले आणि कपडे पण धुतले, इथं वाळत टाकले. आणि आता चालले मी फुलं खुडायला जिप्सोचे, कारण आज पण बाया नाही आहे. त्या दोघीला सांगेल त्या नाही आल्या. तर मी आता आले पॉली हाऊसमध्ये आणि इथं बघा मस्त माठाची भाजी उगली. आता अक्काला काढून घ्यायला लावते. माठाची भाजी बघा, मस्त माठाची भाजी आहे. तर ही मस्त आता काढून घेते, याच्यावर काही पावडर वगैरे पडेल नाही, त्यामुळं निरोगी भाजी आहे. आता भाजी काढून घेऊ मग. तर मी इथं लागले फुलं खुडायला आणि मला खरं ना फुलं खुडायचे होते आणि कपडे धुवायचे होते. मग अक्का बोलल्या का दशम्यांनाच खूप वेळ लागला, तर भाकरी करते मी, तू जाय वावरामध्ये फुलं खुडायला, कारण 4 डागाचा माल काढायचा होता. तर म्हणून मी त्यांना भाकरी करायला लावल्या आणि फुलं खुडायला मी आले इकडं, कारण बाबांना भूक लागते लवकर ना, बाबा सासरे येतील जेवायला. भाजी वगैरे मी करून ठेवली होती, भाकरीच बाकी होत्या. मग अक्का बोलल्या मी करते, बाकी तसं काही नाही. व्हिडिओत काही बोलते मी तर माफी असावी. आणि कसं असतं, त्या पण खूप मयाळू आहे, त्याच्यामुळे त्या मला जीवच लावत्या. आणि मी त्यांना सगळेच कामं नाही सांगत, पण कधी जर मला वाटलं ना का आता थोडेसे कामाची गरज आहे, तर मी त्यांना नक्कीच काहीतरी करायला लावते. नाही तर मी माझ्या सासूच्या आधी सगळं पटपट करून घेते आणि मी त्यांना जास्त त्रास पण वगैरे देत नाही. तर इथं आम्ही सगळे जेवायला बसलो. भोपळ्याची दशमी, भोपळा, लोणचं, पोळी. तर या सर्वजण आता जेवण करायला. तर इथं बसले होते मी पॅकिंग करायला आणि चला म्हणता 4 बॉक्साची पॅकिंग आहे तेवढी पटपट मी करून घेते, म्हणजे मग पटकन आवरून जाईल. कारण इतक्यात पावसाचं वातावरण भरून येतं, असं वाटलं का आता 2-3 दिवसापासून पाऊस नाही आहे, पण पाऊस अचानक येतो, त्यामुळं मग इथं माल ठेवायला पण जागा राहत नाही जर जोरात पाऊस आला तर. त्याच्यामुळं मी आधी म्हटलं पॅकिंग करून घेऊ आणि मग घरातलं आवरलं का घरातच जायचं. आणि आता दादू पण शाळेत, त्याला पण सुट्टी होती आज, त्याच्यामुळे तो व्हिडिओ काढत होता आज. आणि भक्ती पण बघा झोपेल होती.
आजी घरी नव्हत्या, त्यामुळं मग आजी नसल्यामुळं मग भक्तीला झोपवलं पण आणि आवरलं पण. आणि मिस्टरांना बरं नव्हतं, त्यामुळं त्यांना मी आज काहीच काम करून दिलं नाही. त्यांना म्हटलं तुम्ही आरामच करा. तुम्हाला बघू शकता ते मध्ये दिसू राहिले, तर बसलेले इथं. आणि असं काही नाही, त्यांना झोप पण येत नाही, कारण काही ना काही काम चालूच असतं. त्यांना दवाखान्यात पाठवलं होतं, गोळ्या वगैरे घेतलं त्यांनी, तर गेले होते ते दवाखान्यामध्ये. तर आता मी भांडे वगैरे लावून घेते. हे भांडे आहे सकाळच्या जेवणाचे, कारण ते लावायला वेळच नाही भेटला मला, त्याच्यामुळं मी ते भांडे आत्ता लावते, कारण पॅकिंग आणि ते सगळं बाहेरचं आवरलं आहे. मग मी घरात आले आणि मिस्टरांना खायची होती कांद्याची भाजी. मग ताजी ताजी मस्त वावरातली भाजी होती आजीने आणलेली, ती मस्त आता चिरून घेते. आणि कांद्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, काही पोळ्या, गिलक्याची भाजी एवढं मला करायचं. आणि इथं मी कांद्याची भाजी शिजत टाकलेली आहे. मला पण कोरडी भाजी खूप दिवसापासून खाल्ली नाही. इकडे गिलकं टाकलं थोडंसं रशीचं आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे वाटून खूप छान लागते कांद्याची भाजी. तर मी शेंगदाणे थोडे जास्तच भाजून घेतले, कारण उद्या मला आहे उपवास चतुर्थी, त्यामुळं म्हटलं चला फराळाला पण लागल, त्यामुळं आता चाललं. तर इथं मी करते आता बाजरीच्या भाकरी, कारण कांद्याच्या भाजीसोबत बाजरीच्या भाकरीच आम्हाला आवडता. तर आता मस्त 4-5 बाजरीच्या भाकरी करते आणि बाबांना बी बाजरीची भाकरच खायची आहे. आजीला तर खूपच आवडती, सकाळी पण आजीने भाकरी केल्या होत्या. तर म्हटलं आता चला, त्या आज ना बाजारात गेल्या, पालकाच्या जुड्या काढल्या आणि त्या गेल्या गावामध्ये. त्या येऊपर्यंत मग त्यांना शेवट गरम गरम भाकर करून देईल मी, तोपर्यंत आम्ही सगळ्यांसाठी आम्हाला करून घेतो. आणि पोरं तर बाजरीची भाकर खात नाही, त्यांच्यासाठी तर मला पोळ्याच करायला लागते. त्याच्यामुळे आता मला पोळ्या पण करायच्या आहे आणि भाकरी पण करायची आहे, म्हणजे डबल करायला लागता. तर इथं माझा स्वयंपाक झाला आहे, फक्त भाकरी राहिल्या होत्या. आता गरम गरम लगेच दादून त्यांना जेवायला देऊन टाकते. मिस्टरांना पण भूक लागली आहे, कारण सकाळी गोळ्या खाल्ल्या, त्याच्यामुळं औषध वगैरे घेतलं का खूपच भूक लागून जाते. तर चला आता मी भाज्या पण करून घेतल्या आहे, आता आम्ही जेवणं वगैरे करतो लवकर. तर स्वयंपाक झाला आणि भक्ती गेली देवाला नैवेद्य दाखवायला. आणि ती बघ काहीतरी बोलती, ती काय बोलतीये का मार्जना सांगते तुम्ही पण जेवा, मी कशी जेवते तुम्ही पण जेवण करा. आणि ती खरंच बोलली अशी, पण तिथं टीव्हीचा आवाज चालू होता, त्याच्यामुळे मला तिचं बोलणं घेता नाही आलं. इतकी क्यूट बोलली, एखाद दिवशी अशी बोलली का मी परत तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवल. आणि नैवेद्य दाखवून ती आता चालेल जेवण करायला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.